मित्रांनो नमस्कार, मी आपला सूरज. स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Learn and Grow with Suraj. मित्रांनो, आज आपण गणित या विषयाचा चॅप्टर घेतोय, पण आगळा वेगळा कसा आणि युनिक. तर आजचा जो टॉपिक आहे तो पहिलीचा मुलगा ते MPSC, UPSC, त्यानंतर तलाठी भरती किंवा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम कोणती पण देत असेल त्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. तो म्हणजे कोणता, तर पाढे. पाढे आपल्याला आतापर्यंत असंच ऐकत आलोय आपण, 1 ते 30 पर्यंत पाढे पाठ करा, 1 ते 30 पर्यंत वर्ग पाठ करा, 1 ते 15 पर्यंत घन पाठ करा. तर आपण वर्गाची पण ट्रिक्स घेतलेली आहे आणि वर्गमुळाची पण ट्रिक्स घेतलेली आहे. तर आज आपण पाढ्यांची ट्रिक जी आहे ती बघणार आहोत. प्रत्येकाला शक्य होत नाही 30 पर्यंत पाठ करणं, तुम्ही पण अनुभवलेला असेल मित्रांनो. आपल्याला क्लासमध्ये सगळे जे टीचर आहे ते म्हणतात की <clears throat> तुम्ही 1 ते 30 पर्यंत पाढे कंटिन्यू पाठ करा, पण मी म्हणतो 1 ते 10 पर्यंतच पाठ करा. 1 ते 10 पर्यंतच पाढे पाठ करा, तरी तुम्हाला 1 ते 100 पर्यंत पाठ केल्यासारखं वाटेल. कसं ते आपल्या ट्रिकने बघा, आज समजेल तुम्हाला. आपली ट्रिक काय आहे तर बघा, आपलं जे आहे ते 1 ते 10 पर्यंत पाढे पाठ असायला आहे, 10 पर्यंत किंवा मग 9 पर्यंत जरी असेल तरी चालेल. 9 पर्यंत पाढे पाठ असायला हवे. तर बघा, 1 ते 9 पर्यंत, इथपर्यंत तर आपला पाचवीचा मुलापर्यंत हो, पाचवीचा मुलगा सुद्धा पाचवी पर्यंत पाठ करू शकतो किंवा जास्तीत जास्त सातवी पर्यंत. तुम्ही हे पाढे प्रत्येकाचे पाठ असता 1 ते 10, तुम्ही पण अनुभवलेला असेल. पण 1 ते 100 असता का रे मित्रांनो? नाही होत. 1 ते 30 सुद्धा होत नाही काही मुलांचे, 90% मुलांचे 1 ते 30 पर्यंत पाढे पाठ होत नाही. तर मग काय ट्रिक वापरावं लागेल आपल्याला? आता मी तुम्हाला ट्रिक वापरून काय करायचं आहे, आपल्याला 10 सेकंदामध्ये पाढा तयार करता येतो. 10 सेकंदामध्ये कसा बघा, आपण एक पाढा घेऊया. आपल्याला 1 ते 10 पर्यंत येतच, 1 ते 10 पर्यंत पाढे येतच असतात. तर जे आहे तर आपण एक पाढा घेऊया. सपोज आपण एक पाढा घेऊ, 4 1 4, 4 2 8, 4 3 12, 4 4 चौक 16, 4 5 20, 4 7 24, 4 7 28, 4 8 32, 4 9 36, 4 10 40. हा पाढा आपल्याला येतो म्हणून आपण म्हटलं. तर आपण सपोज एखादा मित्र आहे किंवा विद्यार्थी आहे, त्यांना 16चा पाढा जर सांगितला आणि त्याला जर येत नसेल तर बघा, हा जो 16चा पाढा आहे मित्रांनो तो कसा लिहायचा बघा.
6चा पाढा प्रत्येकाला येतो आणि एकाचा पण येतो. बघा, 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. तर मित्रांनो, हे 1 2 आपण 10 पर्यंत एकाचा पाढा लिहून घेतल्यासारखं आलं. एकाचा पाढा लिहिला. आता 6चा पाढा तुम्हाला येतच असेल. बघा, 6 2 12, 6 3 18, 6 चौक 24, 6 5 30, 6 6 36, 6 सकून 42, 6 8 48, 6 9 54, 6 10 60. मित्रांनो, आला का रे हा पाढा? तर बघा, इथे काय करायचं आहे मित्रांनो, आपल्याला आपण समजून घेऊया त्यासाठी. बघा, इथे काय करायचं आहे, हा जो 6 आहे आणि हा जो 1 आहे, तर 16चा पाढा आपल्याला तयार करायचा आहे, 16, बरोबर. हा या साईडचे जे अंक आहेत हे तसेच्या तसे लिहून घ्यायचे आहे आपल्याला, जसेच्या तसे. 2 8 4 0 6 2 8 4 आणि 0. बघा, आपण जसेच्या तसे लिहिले, याचा काम संपलेलं आहे. आता काय करायचं आहे, इथे बेरीज करायची आहे यांच्यामध्ये. कशामध्ये बेरीज करायची आहे? हे अंकाचं काम संपलेलं आहे मित्रांनो. कोणत्या, हे जे आहे बाजूचे जे अंक होते त्याचं काम काय आलेलं आहे, संपलेलं आहे. बघा, पण इथे जे अंक होते त्याचं काय करायचं आपल्याला, बेरीज करायचं आहे मित्रांनो, बेरीज करायची आहे. हे बघा बेरीज. चला तर मग बेरीज करूया आणि ती जी बेरीज येईल त्याचं उत्तर या एकाच्या खाली लिहायचं आहे. 2 आणि 1 मित्रांनो 3, 3 आणि 1 मित्रांनो 4, 4 आणि 2 मित्रांनो 6, 5 आणि 3 8, 6 आणि 3 9, 7 अधिक 4 11, 8 अधिक 4 12, 9 अधिक 5 14, 10 अधिक 6 16. विद्यार्थी मित्रांनो, आपला जो 16चा पाढा जो आहे तो तयार झाला का हो? बघा, 16 1 16, 16 2 32, 16 3 48, 16 3 64, 16 5 80, 16 6 96, 16 7 112, 16 8 128, 16 9 144 आणि 16 10 160. असाच तुम्ही नवनवीन जो आपले ट्रिक आहे तो किती पण अंकी असो पाढा आणि किती पण मोठा असो. आता जर 30च्या पुढचा पाढा जर असेल, 30 नंतर येणारे पाढे आपण पाठ करत नाही, तर ट्रिकने कसं सोडवायचं ते आपण बघूया. इथपर्यंत तुम्हाला समजलेलं असेल.
तर बघा मित्रांनो, आपण जो आहे तो 29चा पाढा घेतलेला आहे किंवा 29चा पाढा लिहा असं सांगितलेलं आहे त्यांनी. जर आपल्याला 29चा पाढा येत नसेल तर काय कराल मित्रांनो, आपली ट्रिक वापरायची आहे. 29 लिहून घ्यायचे आहे. बघा, 2चा पाढा पूर्ण लिहायचा आहे. बे एक बे, बे दुने 4, बे त्रिक 6, बे चौक 8, बे पंचे 10, बे सखी 12, बे साती 14, बे आठी 16, बे नऊ 18 आणि बे दहा 20. बेचा पाढा सर्वांना येतोय, नवाचा पाढा येतोय का बघा. 9 1 9, 9 दुने 18, 9 त्रिक 27, 9 चौक 36, 9 पाचे 45, 9 सक 54, 9 साते 63, 9 आठे 72, 9 नवा 81, 9 दहा 90. बघा मित्रांनो, आपल्याला जो रूल सांगितलाय तोच वापरायचा आहे. बघा, आपण जो आहे तो या साईडचे जे अंक आहेत ते जसेच्या तसे लिहून घेतोय. 8 7 6 5 4 3 2 1 आणि 0. बघा, हा एक तुम्हाला एक विनोदाची गोष्ट वाटेल, उतरता क्रम सुद्धा आहे. 9 8 7 6 5 4 3 2 1. बघा, आता आपण यांची बेरीज करूया, जसे आपण मागच्या पाड्यामध्ये बघितलंय तसंच यांची बेरीज, पण कशाची, फक्त दशम स्थानाची. एकक स्थान आपण लिहून घेतलेलं आहे ऑलरेडी. बघा, यांची बेरीज करायची आपल्याला. 4 आणि 1 5, 6 आणि 2 8, 8 आणि 3 11, 10 आणि 4 14, 12 आणि 5 17, 14 आणि 6 20, 16 आणि 7 22, 18 आणि 8 26, 20 आणि 9 29. आला का रे पाढा, झाला का तयार आपला 29चा? बघा, अशाच पद्धतीने आपण आणखी एक्झाम्पल बघूया. तर बघा मित्रांनो, पुढचं एक एक्झाम्पल दिलेलं आहे, सदोतीसचा पाढा लिहा. आता सदोतीसचा पाढा आपल्या 30 जे जे कंप्लीट 30 पर्यंत पाढे येतात त्याचे पण पुढचा आहे. तर बघा, सदोतीसचा पाढा आपण कसा लिहायचा, सेम ट्रिक वापरायची. 10 सेकंदात आपला पाढा तयार होतो. बघा, 3 1 3, 3 2 6, 3 3 9, 3 चौक 12, 3 5 15, 3 6 18, 3 7 21, 3 8 24, 3 9 27 आणि 3 10 30.
आता सेम साताचा पाढा लिहून घेऊ. 7 1 7, 7 2 14, 7 3 21, 7 चौक 28, 7 5 35, 7 5 35, 7 6 42, 7 7 49, 7 8 56, 7 9 63 आणि 7 10 70. तर मित्रांनो आपण सेम ट्रिक वापरायची आहे. 37 इकडे लिहून घेऊ आपण आणि या ज्या संख्या आहे त्या आपण इथे लिहितोय. 4 1 8 5 2 9 6 3 आणि 0. बघा, तर आपण या बाजूच्या ज्या संख्या आहे त्या कॅन्सल करूया. बघा, आणि आपल्याला याची बेरीज करायची आहे. बघा, 6 आणि 1 7, 9 2 11, 12 2 14, 15 3 18, 18 4 22, 21 4 25, 24 5, 24 5 29, 27 आणि 6 33 आणि 30 आणि 7 37. झाला का रे तुमचा 37चा पाढा तयार? बघा, या पद्धतीने तुम्ही पाढे तयार करू शकता. आता तुम्ही म्हणताल की आमचा MPSC UP आणि UPSCचा प्रश्न आहे तो आपण कसा सॉल्व्ह करणार आहे, 10 सेकंदात कसं तुमचं त्याचा उपयोग करून घेणार ते आपण बघणार आहे. हे झालं छोट्या मुलांसाठी ज्यांना पाढ्याचा प्रॉब्लेम आहे किंवा 330 पर्यंत पाढे येत नाही त्यांच्यासाठी, पण 10 पर्यंत येणं कंपल्सरी आहे. 10 पर्यंत पाढे आपले प्रत्येक मुलाला 90-99% मुलांना येतच असतात, त्यामुळे अडचणी यायला नकोय. तर आपण बघतोय आता MPSC आणि कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करणाऱ्या मुलांसाठी काय उपयोग होईल या ट्रिकचा ते आपण बघणार आहे. बघा, चला तर मित्रांनो आपण MPSC आणि कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी काय आपल्याला आन्सर येईल, म्हणजे काय आपण एक्झाम्पल येऊ शकता एक्सपेक्टेड, आणि आपले जे 9वी 10वी किंवा 8वी 9वी 10वीचे मुलं आहे त्यांच्यासाठी पण हे उपयुक्त आहे. बघा, असे जर एक्झाम्पल विचारले तर आपल्याला विदिन सेकंद उत्तर काढता कसं येईल आपली ट्रिक वापरून. बघा, 8 पंचे 40, 40 तसेच लिहून घ्यायचे, 7 5 35, बघा, आपला जो रूल आहे तो फॉलो करायचा. या एकक स्थानाचा जो अंक आहे तो तसाच लिहून घ्यायचा मित्रांनो, आणि यांची बेरीज करायची आहे. 35 आणि 4 39. बघा, 390 उत्तर आलं का हो मित्रांनो? बघूया आपण काढून. 78 गुणिले 5, 8 पंचे 40, 8 4 4, 7 5 35 आणि 4 39. बघा, उत्तर आपलं सेम आलेलं आहे. जो आपलं विदिन सेकंद ट्रिक वापरून आपलं उत्तर येत आहे. बघा, आता इथे मोठी संख्या आहे, तुम्ही म्हणताल की काय, 8 8 8 64, 64 तसेच लिहून घेतले आणि 10 8 80. बघा, आपली जी ट्रिक आहे तीच वापरायची. 4 तसंच लिहून घेतला आणि या 80 आणि 6ची बेरीज केल्यानंतर काय येतं? 86 येतं. बघा मित्रांनो, उत्तर येईल तुमचं, उत्तर तुम्ही काढून बघा. तर बघा, यासारखे एक्झाम्पल आपल्याला वारंवार येत असतात आणि ट्रिक कशी वापरायची हे बऱ्याच जणांना माहिती नसतं. तर ट्रिक वापरून आपल्याला उत्तर कसं काढायचं हे आपण या एक्झाम्पलमधून शिकलेलो आहे. तर बघा, आणखी मी तुम्हाला एक एक्सरसाइज देणार आहे मित्रांनो, ती तुम्ही मला कमेंट करून विदिन सेकंद कसं उत्तर मिळवलं ते तुम्ही कमेंट करून सांगा. मी तुम्हाला एक एक्सरसाइज देतो 5 क्वेश्चनची. बघा, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, बघा मित्रांनो, मी तुम्हाला एक्सरसाइज दिलेली आहे. 88 गुणिले 8 किती येतात आपल्या ट्रिकने वापरून बघायचं आहे. विदिन सेकंद त्याचं उत्तर काढायचं आहे आणि आपले जे कमेंट आहे त्यामध्ये मला पाठवायचं आहे. 72 गुणिले 9 किती येतात त्याचं कमेंटमध्ये पाठवायचं आहे. 105 गुणिले 7 किती येतात, 62 गुणिले 4 किती येतात आणि 92 गुणिले 5 किती येतात हे आपल्याला कमेंटमध्ये सांगायचं आहे. मित्रांनो, आपले असे ट्रिकने व्हिडिओ ट्रिक वापरून आपले जे गणित आहे ते कसे विदिन सेकंद आणि कमी वेळेत जास्त एक्झाम्पल सोडून आपल्याला कसं जे आहे अचिव्हमेंट करता येईल हे बघण्यासाठी आपलं चॅनल जे आहे ते जे तुम्ही जर सबस्क्राईब केलेलं असेल तर लाईक करा, त्यामध्ये कमेंट करा आणि तुमचे जे मित्र आहे तुमच्यासारखेच की ज्यांना गरज आहे आपलं जे ट्रिकने सोडवण्याचं आणि इंग्लिश ग्रामर जे आहे त्याचं जर बघायचं असेल तर तुम्ही त्यांना शेअर करून कमेंट सबस्क्राईब करायला लावा आणि नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी त्यांना जे आहे ते ट्रिकनेस कसे सोडवायचं ते बघायला सांगा. Thank you.